पक्षहिताचं जे असेल ते आमचे नेते जे असतील ते निर्णय देतील, त्यात मी पण असेल. पालकमंत्री म्हणजे सर्व मत नाही. पालकमंत्री म्हणजे कुठल्याही पालकमंत्र्यांनी असं मत जाहीर करू नये या मताचा मी आहे. पक्ष जो निर्णय देईल तो.
यावेळी खासदार राणे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या होणाऱ्या होऊ घातलेल्या आंदोलनासंदर्भात या गटावरही ताशेरे ओढले.
काय केलं कोकणासाठी, काय दिलं सांगा ना मला. त्याला बोलायचा काय अधिकार नाही, त्या नाव घेऊ पण नका हो. मोर्चा काढणार हो आम्ही, जिवंत आहेत दाखवायला. आम्ही म्हणजे त्यांचा पक्ष जिवंत आहेत दाखवायला काहीतरी करतो आहोत. आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुका आहेत ना, काहीतरी मिळतं का आपल्या पत्रावळीवर, काय एखादी भाजी पडते का, हाच प्रयत्न करतात. फोड पडली तरी फार झालं.